तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलो आहोत, तो म्हणजे विरामचिन्हे. कारण यावर मराठी व्याकरणामध्ये शंभर टक्के एक तरी प्रश्न असतो, त्यामुळे तुमचे दोन मार्क्स तरी यामध्ये पक्के होतील याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. तर बघा, विरामचिन्हेचा वापर कसा करतो आपण, का बरं करतो आणि वाक्यात त्याचा उपयोग कसा होतो हे सर्व काही आपण आज शिकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा एकही मार्क्स जाणार नाही. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर बघा, विरामचिन्हे का वापरतात? तर बघा, आपण बोलताना बोलतो, थांबतो, एखादा भाव व्यक्त करतो, पण लिहिताना आपल्याला ते बरं कसं कळायचं? आपण एखादं वाक्य लिहिलं, एखादं आपण पूर्ण वाक्य लिहिलं, पण त्यानंतर आपण काहीच कॉमा वगैरे स्वल्पविराम विराम म्हणजे कोणतंही चिन्ह दिलं नाही, तर नेमकं थांबायचं कुठं, आपला बोलण्याचा भाव काय आहे हे त्यामधून कळत नाही. त्यासाठी आपण काय करतो, विरामचिन्ह वापरतो, बरोबर? तर बघा, वाक्य अधिक स्पष्ट आणि अर्थपूर्ण बनण्यासाठी, तर काय, वाक्य अधिक स्पष्ट आणि अर्थपूर्ण बनण्यासाठी, वाचकाला वाचताना योग्य विश्रांती घेण्यासाठी, वाक्यातील अर्थ समजायला मदत करण्यासाठी, भाषण किंवा लेखनात योग्य विराम दर्शवण्यासाठी काय वापरतात, विरामचिन्हे वापरतात, बरोबर? तर आपण आत-, आपण आता तेच सांगितलं. चला समोर बघूया. आता आपण सरळ विरामचिन्हाने सुरुवात करूया. तर बघा, आता पूर्णविराम. पूर्णविराम मित्रांनो कधी वापरतात? जेव्हा एखादे वाक्य किंवा विधान पूर्ण झाले हे आपण दाखवतो. बोलताना जर आपण म्हणतो मी बाहेर चाललो आणि थांबतो, थांबल्यानंतर काय आपण जो विराम दाखवला तो आहे पूर्णविराम. जो म्हणजे आता उदाहरण बघा, तो घरी गेला, हे चिन्ह आहे, हे चिन्ह काय आहे? पूर्णविराम. काय तर आपलं आपलं वाक्य मित्रांनो पूर्ण झालं आहे हे आपण दाखवलं या चिन्हांनी. तर मित्रांनो हा आहे पूर्णविराम. समोर बघूया. आता बघा अर्धविराम. अर्धविराम म्हणजे काय मित्रांनो, जेव्हा दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी जोडली असतात तेव्हा असतात अर्धविराम. तर आता उभयान्वयी अव्यय म्हणजे काय मित्रांनो, परंतु, आणि, व हे काय असतात मित्रांनो, उभयान्वयी अव्यय, बरोबर? तर या दोन तर या उभयान्वयी अव्ययांनी दोन छोटी वाक्य जेव्हा जोडतात तेव्हा काय मित्रांनो अर्धविराम वापरतात. तर उदाहरण बघा, तुम्हाला लवकर कळेल. त्याने खूप अभ्यास केला परंतु त्याला चांगले गुण मिळाले नाही. यामध्ये मित्रांनो काय आहे तर दोन वाक्य आहे, बरोबर, आणि दोन्ही वाक्य छोटी आहे. तर बघा इथे वापरला आहे अर्धविराम. काय तर दोन वाक्यांना मधात काय वापरला अर्धविराम. तर अशा ठिकाणी मित्रांनो अर्धविरामाचा वापर होतो. चला आता आपण समोरचं चिन्ह बघूया. मित्रांनो सर्व काही चिन्हे अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यामुळे तुमचा मार्क्स जाणारच नाही.
तर बघा स्वल्पविराम. आता आपण याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो, कॉमा म्हणतो. आता बऱ्याच लोकांना कॉमा माहीत आहे, त्यामुळे त्यांनी कॉमा जरी लक्षात ठेवलं तरी चालते, आपल्याला काय फक्त मार्क्स मिळवायचे आहे, बरोबर. आता बघा स्वल्पविराम कधी वापरतात, जेव्हा एकाच जाती शब्द लागोपाठ आल्यास ते वेगवेगळ्या दाखवण्यासाठी किंवा बाहेरील वाक्य वेगळे दाखवण्यासाठी स्वल्पविराम वापरतात. तर बघा आपण काय करतो, जेव्हा खूप सारे शब्द आपल्याला एका सुईनं लिहायचे आहे, इथं बघा उदाहरण बघा, मला कथा, नाटके, कादंबऱ्या, चित्रकला इत्यादी आवडतात. तर आपण डायरेक्ट लिहू शकत नाही मित्रांनो कथा, नाटके, त्यामुळे समजणार नाही आपल्याला नेमकं काय काय आवडतात. म्हणजे बघा यामध्ये काय केलं, प्रत्येक जे आहे शब्द वेगळा दर्शवला आहे. मला चित्रकला आवडते, कादंबरी आवडते, नाटके आवडते, हे सर्व आवडते. तर काय यामध्ये याचं काम असतं, प्रत्येक वाक्य काय मित्रांनो बाहेरील वाक्य किंवा वेगळे दाखवण्यासाठी किंवा शब्द लागोपाठ आल्यास ते वेगळे दाखवण्यासाठी काय करतो आपण, स्वल्पविरामाचा वापर करतो. तर लक्षात ठेवा. चला समोर जाऊया. आता बघा अपूर्णविराम. अपूर्णविराम मित्रांनो जास्त करून आपण गणितामध्ये बघतो. बरं बघा वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास हे चिन्ह आहे मित्रांनो अपूर्णविरामाचं, हे दोन टिंब, बरोबर. तर बघा आता आपण उदाहरण काय लिहिलं, पुढील क्रमांकाचे विद्यार्थी उत्तीर्ण झाले. अशानंतर मित्रांनो आपण दोन चिन्ह देतो हे वाले, तर याला याला म्हणतात अपूर्णविराम. तर बघा बरोबर, आणि खाली जे मित्रांनो काय सेपरेट केलं आहे कॉमाने, कॉमा म्हणजे काय स्वल्पविराम, जे आता आपण शिकलो, बरोबर. चला समोर बघूया. आता मित्रांनो प्रश्नचिन्ह, हे मित्रांनो चिन्ह सर्वांनाच माहीत आहे, बरोबर आहे. तर बघा प्रश्नचिन्ह आपल्या सर्वांकडे एक प्रश्नचिन्ह असतेच, नेहमीच असते. तर बघा प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह वापरतात, बरोबर. आपण जेव्हा पेपरमध्ये जातो लिहायला तेव्हाही आपल्याला प्रश्न पडतो, बरोबर. हे आहे प्रश्नचिन्ह. तर आता उदाहरण बघा, तू बाहेरून कधी आला आहे, आपण मूवी बघायला जायचं का? तर काय प्रश्नार्थक वाक्याच्या मित्रांनो शेवटी काय वापरतो, प्रश्नचिन्ह वापरत असतात. चला समोर बघूया. आता बघा उद्गारवाचक चिन्ह. जेव्हा आपण आपली भावना व्यक्त करतो ती दाखवताना आपण नाही का शब्दाच्या वाक्याच्या शेवटी किंवा शब्दाच्या सु-, सुरुवातीला आपण काय वापरतो, उद्गारवाचक चिन्ह वापरतो, बरोबर. आता बोलताना आपण बोलतो अरे बापरे किती मोठा हा साप आहे. आता जेव्हा मी बापरे म्हणलं त्यानंतर काय मी एक व्यक्त भाव व्यक्त केला, माझावाला भावना व्यक्त केली, तो आपण असा सा आता आपण बोलू शकतो, बरोबर आहे. पण लिख लिखाणामध्ये आपण दाखवायचा कसा, जेव्हा आपण त्याला लिखाणामध्ये दाखवतो मित्रांनो तेव्हा आपण त्यासमोर एक चिन्ह लावतो, त्यालाच म्हणतात उद्गारवाचक चिन्ह, बरोबर. हे बघा अरे रे तो नापास झाला, शाबास खूप छान खेळलास, हे काय मित्रांनो उद्गारवाचक चिन्ह. चला समोर बघूया.
आता बघा अवतरण चिन्ह, बरोबर आहे. अवतरण चिन्ह तुम्ही बरेचदा पाहिले असेल. अवतरण चिन्हाचा वापर मित्रांनो खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आता यामध्ये दोन प्रकार पडतात, एक तर काय दुहेरी अवतरण चिन्ह आणि एक एकेरी अवतरण चिन्ह. तर बघा आता आपण दुहेरी कधी वापरतो आणि एकेरी कधी वापरतो बघणार आहोत. बघा जेव्हा आपण बोलणाऱ्याच्या तोंड शब्द बोलणाऱ्याच्या तोंड शब्दाचे दाखवायचे असल्यास दुहेरी अवतरण चिन्ह वापरतात. बरं बघा जेव्हा आपण एखाद्याला म्हणतो तू कुठे चालला आहेस, आम्ही पण येणार. जेव्हा एखादा मित्रांनो बोलणार असतो त्या बोलणाऱ्याचे शब्द आपल्याला दाखवायचे असलं कोणालाच तर आपण नाही का दुहेरी अवतरण चिन्ह वापरतो. बघा तो म्हणाला आम्ही येईल, त्यानं काय म्हटलं आम्ही येईल. आपण काय केलं मित्रांनो, हे चिन्ह दाखवलं दुहेरी अवतरण चिन्ह. काय, कारण की तो बोलला आहे आम्ही येईल, म्हणजे काय बोलणाऱ्याचे शब्द आपल्याला दाखवायचे असले मित्रांनो आपण वापरतो दुहेरी अवतरण चिन्ह. तर आता एकेरी बघा, एखाद्या शब्दावर जोर द्यायचे असल्यास किंवा दुसऱ्याचे मत अप्रत्यक्षपणे सांगताना. तर बघा आपण काय म्हटलं इथं उदाहरण दोन बघा, मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. काय केलं आपण एखाद्या शब्दावर जोर दिला, कोण्या शब्दावर जोर दिला वर्ण, म्हणजे काय आपण इथं काय वापरलं एकेरी अवतरण चिन्ह. वर बघा त्याला म्हणतात एकेरी अवतरण चिन्ह. अशा प्रकारे मित्रांनो वापरायचं. दुहेरी कधी वापरायचं, जेव्हा बोलणारे शब्द आपल्याला दाखवायचे आहे, आणि एकेरी कधी वापरायचं, जेव्हा आपल्याला एखाद्या शब्दावर जोर द्यायचा असेल तर काय वापरायचं, एकेरी वापरायचं. चला समोर जाऊया. आता बघा अपसारण चिन्ह डॅश, आपण याला डॅश पण म्हणतो, बरोबर. आता बरेच लोक आपण काय करतो रेष मारतो आडवी थोडीशी, तर आपण डॅश पण म्हणतो मग इंग्लिशमध्ये, पण त्याला मित्रांनो मराठीमध्ये म्हणतात अपसारण चिन्ह किंवा स्पष्टीकरण चिन्ह, बरोबर. तर बघा आता काय करतो आपण, बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास, म्हणजे आपण बोलत आहोत मी तिथं गेलो पण मग मी थांबून गेलो, माझा विचार संपला, आपण इथे दाखवतो अपसरण चिन्हाने. बघा उदाहरण बघा, मी तिथं गेलो पण नंतर त्याला आठवलं नाही किंवा थांबला असेल तो, तर काय विचार मालिका तुटली आपली, तेव्हा आपण वापरतो अपसारण चिन्ह. चिन्ह असं आहे मित्रांनो. चला समोर बघूया. आता बघा विकल्प चिन्ह. तर मित्रांनो बघा पर्याय दाखवण्यासाठी या चिन्हाचा उपयोग होतो. आपण जेव्हा पर्याय दाखवतो आपण कोणाला ऑप्शन देतो, विकल्प म्हणजेच काय मित्रांनो ऑप्शन, बरोबर. ऑप्शन करता वापरतात मदत. बघा मित्रांनो तर काय उदाहरण, मी चहा कॉफी घेतो. आता जे चिन्ह मधात दिलं मित्रांनो हा आहे विकल्प चिन्ह, म्हणजे काय मी चहा किंवा कॉफी घेतो, याचा अर्थ काय मित्रांनो किंवा, म्हणजे काय विकल्प दाखवतो आपण. अशा प्रकारचं मित्रांनो याचा वापर होतो. चला समोर बघूया. आता बघा संयोग चिन्ह. आता मित्रांनो अपसारण चिन्ह आणि संयोग चिन्ह तुम्हाला सेमच दिसेल, बरोबर. तर बघा आता आपण हे कधी वापरतो ते बघूया.
दोन शब्द जोडताना किंवा ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास आपण कधी कधी लिहितो, लिहिता लिहिता मित्रांनो आपलं पेज संपत असतं इथपर्यंत, तर आपल्याला समजत नाही आता आपण काय करावं नेमकं. आता शब्द आपला पूर्ण झालेला नसतो, तर त्यामुळे आपण काय करतो, समोर त्याच्या हे चिन्ह लावतो. काय हे चिन्ह लावतो आपण, म्हणजे काय शब्द अपुरा राहिला आपल्याला त्यामुळे कळतं. तर बघा पुढे समजा इथे एक हे पेज आहे आपलं, हे आपलं पेज झालं आणि इथं मित्रांनो हे इथं संपलं आहे. तर आपण काय केलं, मैदाना आता वर आपण इथं लिहिला. आता काय केलं आपण, जेव्हा दोन शब्द जोडताना किंवा ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिला इथं मित्रांनो, तर आपण काय केलं, चिन्ह दिलं. तर बघा अशा प्रकारे याचा वापर होतो. उदाहरण बघितलं, पुढील कार्यक्रम शाळेच्या मैदानात वर होतील. मैदानानंतर आपण काय केलं, चिन्ह दिलं, कारण इथं आपल्याला शब्द तो इथं मावला नाही आहे, त्यामुळे आपण खाली घेतला आहे त्याला. चला समोर बघूया. तर मित्रांनो आजचे श-, आपले चिन्ह संपले आहे. मित्रांनो इतके चिन्ह आपल्याला खूप महत्त्वाचे होते, यावरच तुम्हाला शक्यतो जास्त प्रश्न विचारतात, त्यामुळे एवढे चिन्ह मित्रांनो तुम्ही बरोबर करून ठेवा. तुम्हाला शुद्ध शब्द ओळखा किंवा, अ, चिन्हांचा अचूक वापर अशा प्रकारचे प्रश्न विचारतात मित्रांनो T C S, I B S किंवा कोणत्याही परीक्षेमध्ये, त्यामुळे तुम्ही सर्व बघून घ्या. व मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इतरही मित्रांना पाठवा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया आता आपण नवीन एखाद्या सेशनमध्ये. धन्यवाद.